नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पण नाही का बोकड पालन करत असन, पण बोकड पालन खरंच हे परवडण्याजोगं आहे का का नाही, तर तेच मी आज नाही का तुम्हाला नाही का संपूर्ण सांगणार आहे. जर तुम्ही हिशोबाने जर दहा बोकडे पाळली तर ते दहा बोकडे खरं परवडण्याजोगे आहे का तुम्हाला? आता ते कसं आहे, तुम्ही इंस्टाग्रामला पाहत्या, यूट्यूबला पाहत्या की नाही का शेळीपालन, बोकड पालन आणि तीन महिने डबल, चार महिने डबल, ही अशी पद्धत खरं म्हणजे डबल नाही होती. पण काही जण म्हणते डबल डबल, आणि त्याच्या दृष्टीने नाही का मग तुम्ही नाही का त्या व्यवसायाकडे वळाते आणि त्या व्यवसायाकडे वळले की तुम्ही नाही का मग पाच पन्नास हजार रुपयाला नाही का लॉस होऊन जाते. त्यामुळे तुम्हाला मी आज नाही एकदम सृष्टीने सांगणार आहे, सगळे एकदम पद्धतीने सांगतो की तुम्हाला ते खरंच बोकड पालन परवडण्याजोगं आहे की नाही आहे. तर चला मी तुम्हाला आता एका संपूर्ण नाही का दाखवतो. जर हे बघा, तुम्ही नाही का आता बोकड पालन करताय, आता हे तुम्ही बोकड पालन किती महिने पाळणार तुम्ही, तर दहाचा लॉट आहे हा, दहा बोकडाचा जर तुम्ही लॉट घेतला आणि जर तो तुम्ही तीन महिने सांभाळला, किती महिने सांभाळला, तीन महिने. जर तुम्ही हा तीन महिने लॉट सांभाळला तर तुम्हाला याचा किती प्रॉफिट होतो ते मी तुम्हाला सांगतो. जर आता तुम्ही टन्न बोकडी, जर ते टन्न बोकडी तुम्ही किती आणशाल मार्केटमधून, चार हजारापर्यंत तुम्हाला नाही का चारच्या वर तुम्हाला बोकड्या पा पडणार, चार, साडेचार, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस असा बोकड पाळणार. पण आपण सर सगळं चार हजार रुपये धरू, चार हजार रुपये प्रति नग. जर तुम्ही आणले ते दहा नग झाले ते चाळीस हजार, चाळीस हजार रुपये जर ते झाले, तुम्ही किती महिने सांभाळणार ती? तीन महिने. तीन महिने तुम्ही ते सांभाळणार. त्याच्यानंतर जर चाळीस हजार रुपये आपली कुठे घेतील, आता ही तुम्हाला आपली गुंतवणूक सांगतो, गुंतवणूक, ही गुंतवणूक पहिली गुंतली चाळीस हजार बरं का, तीन महिने एका बोकड्याला स-, समजा तिची पेंड, खुराक हे सगळं धरून, औषध वगैरे सगळं धरून ती किती झाली, अं, पेंड, औषध, गोळ्या, औषध, ड-, हाडवाडीचे इंजेक्शन वगैरे सगळं धरून तरी म्हणलं तरी एक हजार रुपये धरा, एका बोकड्यामागं एक हजार रुपये धरा खर्च, एका बोकड्यामागं एक हजार रुपये खर्च धरा तुम्ही, तर ते दहा बोकडे झाले दहा हजार रुपये. हे दुसरा खर्च झाला का? फक्त हे खुराकाचा खर्च, त्याच्यात तुम्ही त्याला घास घालणार, गवत घालणार, तुमची मेहनत, सोड, बांध, झाडून हे ते बोकडं सगळं तुम्ही पद्धतशीर तीन महिने सांभाळा, तिथं आपण धरलंच नाही. तुमची मेहनत, त्यानंतर चारा वगैरे इतर काही सर्व बरं का.
इतर काही. आणि एवढे खर्च झाला, मग तुमची गुंतवणूक किती झाली? पन्नास हजार रुपये आत जवळपास तुम्ही गुंतवलेली दहा बोकड्या. मग तीन महिने जर तो तुम्हाला तुम्हाला तोच बोकड्या जर तुम्हाला पन्नास हजार जर आपली ही हे एवढी होय खर्च धरली नाही, चाऱ्याचा घासाचा खर्च नाही धरला तरी ते चारा खर्च वगैरे ते जरी धरून तरी ते त्याचे जरी तुम्ही अजून हजार हजार रुपये तरी वाढवले चाऱ्याचे एका बोकड्या मागं, तरी अजून ते दहा हजार रुपये अजून वाढणार आहे. दहा हजार अजून वाढली म्हणजे झाली आपले जवळ जवळपास पन्नास साठ हजार रुपये झाली जवळपास दहा बोकड्याला साठ हजार झाली का. आणि हेच बोकडे जर तुम्हाला जर तुम्ही या किती तीन महिने सांभाळली, तीन महिने इतका मोठा बोकड्या मोठा होत नाही. आणि जर ते तुम्ही मार्केटमधून बोकडे आणले तर ते बोकडे तुम्हाला सांगतो प पहिली गोष्ट, जर त्यांना दूध भेटत नसतं, आईचं आईचं दूध भेटत नाही त्यांना. आणि त्याच्यानंतर ते दूध आहे आपण समजा घरगुती आपले बोकडे तिलेच वाढा द्या त्याला, कारण त्याला शेळीचं दूध भेटत राहतं. आणि आपण ते मार्केटमधून आणतो त्याला शेळीचं दूध भेटत नाही. आपण ते आणली तर ती ह्या ह्या व्यापाऱ्याकडून ह्याच्याकडे याच्याकडून याच्याकडे याच्याकडून याच्याकडे, मग त्याचे पाच सहा फेऱ्या खाऊन ते आपल्याकडे येते. त्याच्यामुळे ते बोकडे काही एवढे गम वाढत नाही. मी पण प्रयोग केले भरपूर, त्यामुळे नाही का मला ते अनुभव आला, मी तुम्हाला ते सांगतो. ती का बोकडे वाढत नाही रगवत लवकर लवकर ते बोकडे वाढत नाही. आणि जर तुम्ही नाही का ती बोकडे आणली ते वाढणार नाही. तीन महिने चार महिने जरी सांभाळली तुम्ही ती तरी ती तुमची नाही का साडेसात आठ हजाराच्या वर तुमच्याकडून व्यापारी घेऊ शकणार नाही. त्याला लई त्याला आठ हजार रुपयाला तरी घेतलं, जर तुमची साठ हजार रुपये गुंतवणे, साठ ते पासष्ट हजार रुपये गेली आणि जर तुम्हाला पंधराच हजार रुपये राहत असली, जर समजा साठ तुम्हाला ते सांगू द्या बा, साठ हजार ते पासष्ट हजार रुपये आपले गुंतले आणि जर आपल्या तिथं ऐंशी हजार रुपये भेटले, आठ हजार रुपये नका घेतलं तर तुम्हाला तिथं पंधराच हजार रुपये फक्त नफा राहतो. हां, पंधरा हजार रुपये नफा तीन महिने. त्यानंतर नाही का तुम्ही पाच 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 हजार रुपये महिना तर दिला म्हणजे परवडण्याजोगं एवढं काही नाही, दहा ते पंधरा हजार रुपये फक्त राहत्या. त्याच्यामुळं नाही का विचार करून जर समजा हे बोकड पालनचं हे एक गणित आहे, हे गणित आहे ना जवळपास असं परवडण्याजोगं नाही आहे. आणि जर ते आपण ते आणतो ना ते ना आपली समजा शाळेचे शाळेचे बकरे, जर आपली शेळी तिला ते दोन गंड राहिली आणि तिची ते दूध पिऊन जर ते बकरं वाढत असेल ती लई लप रपकन वाढत आहे. आणि जर तुम्ही ते मार्केटमधून बकरं आणली तर ती रपकन वाढत नाही, त्याला तुम्ही चारा पेंडगी ही आला म्हणजे तशी हवं तशी होत नाही, त्यांची चोपडी होत नाही, ती असे होत नाही. त्यामुळे आणि जर तुम्ही एक शेळी पालनाचं समजा केलं, आता ह्याचं जर बोकड पालनाचं जर तुम्ही तुम्हाला सांगतो तसं नाही का तुम्हाला मी शेळी पालनाचा एक नाही का व्हिडिओ करतो पार्ट टूमध्ये, जर तो ह्या व्हिडिओला नाही का चांगला सपोर्ट भेटला तर शेळी पालन नाही का खरंच परवडण्याजोगं आहे, बोकड पालनपेक्षा शेळी पालन परवडण्याजोगं आहे. ते नाही का मी तुम्हाला नाही का पुढच्या व्हिडिओमध्ये नाही का पार्ट टूमध्ये सांगतो. पुढच्या व्हिडिओमध्ये शेळी पालन हे खूप परवडण्याजोगं बोकड पालनपेक्षा. जर तुम्ही नाही का दहा बोकडाचा असा हिशोब केला तुम्हाला किती भेटणार आहे, फक्त पंधरा हजार रुपये जर नफा भेटत असला तर फायदा काय तुमचा बोकड पालन करून.
पाच पाच हजार रुपये जर तुम्ही नाही का चार पाच हजार रुपये फक्त महिन्याची राहत असली तर तो फायदा नाही. व्याप तुम्हाला सांगू याच्यामध्ये फक्त फक्त व्यापाऱ्याचा फायदा आहे. व्यापारी फ तुम्हाला सांगतो हे आपल्या फक्त आपण काय करतो, चारा घाऊ घालू घालून मग हे जातो फक्त सगळे मलाई बिलाई सगळे पिढी बिडी सगळे फक्त आणि फक्त व्यापारी खातो. जर तुम्हाला नाही का बोकड पालन नाही का करत, तुम्हाला सपोटा सुट्टा हिशोब आहे. दहा बोकडे आणली तर तिथं चाळीस हजार रुपये तुमचे नाही का गेली चार चार हजार रुपयांनी. त्यानंतर दहा हजार रुपये तुमचे पेंट बिंट अजून खुराक बिराक काय आहे ते खुरा सगळे गेली. त्यानंतर दहा हजार रुपये आपण चाऱ्याची धरेली. जर आपले साठ हजार रुपये गेले आणि तेच बोकडे साडेसात आणि आठ हजारांनी गेले म्हणजे फक्त आले आपल्याला ऐंशी हजार रुपये. आणि त्यातले नाही का मायनस झाली जवळपास साठ पा पा साठच हजार रुपये धरू, साठ पासष्ट समजा साठ हजार वीस हजार म्हणजे पंधरा ते वीस हजारमध्ये तर काय आपल्याला म्हणजे हे नाही. कमीत कमी आपल्याला दहा तीन महिन्यामध्ये मग दहा एक हजार रुपये राहिले पाहिजे ना. ते तीन महिने बोकड संपतच नाही, ते चार महिने संपवतो आपण बोकड. तर पाहिजे तर चार साडेचार महिने आपले सांभाळले तर ते आठ साडेआठ हजार जाते. तीन महिने हे खोटे ती म्हणते ना तीन तीन महिने लॉट काढायचे, तीन महिने हे लॉटच निघत नाही. चार महिने तरी तुम्हाला कमीत कमी ते सांभाळा चार साडेचार महिने, तेव्हा तर ते तुम्हाला बोकडे परवडत्या कुठं मुडं. बोकड पालनपेक्षा ही बोकड पालन हे कधीही परवडत नाही. बोकड पालन परवडण्याजोगं परवडण्याजोगं नाही आहे. शेळीपालन शेळीपालन हे हमखास तुम्हाला परवडणार. शेळीपालन हे ना तुम्हाला हे हमखास परवडणार, हे शंभर टक्के फायदेशीर व्यवसाय आहे. जर तुम्ही नाही का नवीन प- येत असन शेळीपालनामध्ये, जर तुम्ही हो बोकड पालन हा व्यवसाय करू नका, शेळीपालन करा. शेळ्या घ्या, दहा शेळ्या घ्या, सहा महिने तुम्हाला उत्पन्न, बारा महिने अठरा महिन्यात नाही का तीन झोपे द्या ना शेळ्या. तुम्हाला मी डिटेल व्हिडिओ बनवतो पार्ट टूमध्ये, तो पण व्हिडिओ पाहतो तुम्ही. जर तुम्ही बोकड पालन करता तर बोकड पालन हमखास करू नका. बोकड पालन म्हणजे डुबशा डुबशान म्हणजे. आणि तुम्हाला ते एक सांगायचं राहिलं, जर दहा बोकडे आणली, दहा बोकड्या मागं तुम्हाला काही आहे का दहाचे दहा बोकडे टिकणारी? दहाचे दहा बोकडे टिकू शकत नाही. एखादा जर समजा टिकले, हमखास टिकले तर तुमचं नशीब, पण एखादा जरी बकडे गेला तर तुमचा चार हजार रुपये तिथं आहे ना जागीत नुकसान आहे. चार हजार रुपये तुमचं तिथं जागीत नुकसान आहे. हे चार हजार रुपये तुमचं तिथं जागीत नुकसान होऊन जाईल जर एखादा बकरा गेला तर. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, मी अजून एक बोकड पालनावर अजून एक व्हिडिओ करतो. हे व्हिडिओ मोठा होतो त्यामुळे अजून एक मी दुसरा एक व्हिडिओ करतो. पण हे गणित तर काढलं ना तुम्ही तर तुम्हाला मी सांगतो, बोकड पालन हा विषय परवडण्याजोगा नाही. शेळीपालन हे हमखास शंभर टक्के परवडणार शेळीपालन. तर मी तुम्हाला ते सांगतो, नवीन युवा पिढीला येणार या बोकड पालनामध्ये तुम्ही बोकड पालनामध्ये येऊ नका, शेळी पालनामध्ये या. दमादम एक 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 शेळी घ्या, उस्मानाबादी शेळ्या, बिटल शेळ्या, एक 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 शेळी घ्या, पण बोकड शेळ्या खालच्या आणू नका. बोकड हे परवडण्याजोगे नाही आहे. शेळीपालन करा. शेळीपालन हा व्यवसाय शंभर टक्के परवडण्याजोगा आहे. शेळीपालन हा शंभर टक्के परवडण्याजोगा व्यवसाय आहे. तर पुढच्या शेळी पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला मी शेळी पालनाची माहिती देतो. तर असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.